भक्ती, सदाचार, सामाजिक बांधिलकी आणि कौटुंबिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करत वारकऱ्यांसह गावकऱ्यांनी व्यसनांपासून दूर राहावे असा मोलाचा सल्ला हभप अर्जुन महाराज चौधरी यांनी दिला. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या सहाव्या दिवशी ते आपल्या कीर्तनातून बोलत होते. यावेळी मोठ्या संख्येने तरुण, महिला, ग्रामस्थ आणि विविध भजनी मंडळांचे सदस्य उपस्थित होते. गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या या सप्ताहात भजनी मंडळे आणि तरुणांचे मोठे योगदान असल्याचे दिसून आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खेडकर, पवार, शेवाळे, थोरात, गायकवाड, घोडेकर, धानापुणे, वाडेकर, जेजूरकर, वाकचौरे, खंडाळे, गांधी, जंगम, सय्यद, अशरफी, परबत आदी परिवारांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या कीर्तनात महाराज म्हणाले की परमार्थ हा जीवावर आला तरी चालेल. याचा अर्थ भक्ती आणि सदाचार हे जीवनातील कोणत्याही संकटापेक्षा श्रेष्ठ आहेत. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाचे संगोपन करते, त्याचप्रमाणे परमार्थ भक्ताचे रक्षण करतो. कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाने देवाची भक्ती करावी असा संदेश त्यांनी दिला. पानवडी गावाचा उल्लेख बजरंगबलीचे गाव असा करत संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य जपण्यासाठी गावकऱ्यांनी आणि वारकऱ्यांनी व्यसनांपासून दूर राहावे असे आवाहन त्यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे उदाहरण देत जिजाऊंच्या संस्कारांमुळेच लहान वयात मावळे गोळा करून शिवरायांनी रयतेचे राज्य स्थापन केले असे ते म्हणाले. आजच्या काळात मुलांवर सुसंस्कार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सध्याच्या काळात भावांमधील नातेसंबंधात विश्वास आणि जिव्हाळा कमी होत चालल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. समाजातील काही विचित्र स्वभावाच्या लोकांमुळे समाजाचे नुकसान होत असल्याची टीका करत कोरोनासारख्या संकटानंतर लोकांचा देवावरील विश्वास वाढल्याचे ते म्हणाले. गावातील माळकरी, हरिभक्त पारायण, हभप आणि गायकांचा आदर करावा, कारण ते अनेक पिढ्यांच्या पुण्याईने घडलेले असतात, असेही त्यांनी नमूद केले. सप्ताहादरम्यान अन्नदानासाठी लोकांचा वाढता सहभाग सामाजिक कार्याबद्दलची वाढती जागरूकता दर्शवतो असे सांगत चौधरी महाराजांनी आपल्या कीर्तनातून भक्ती, सदाचार, सामाजिक जबाबदारी आणि कौटुंबिक मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. तर आता लाडक्या बहिणीचा मोठा भाऊ मुख्यमंत्रीच असल्यानं आता पुरुषांची चुळबुळ बंद झाल्याचं आपल्या विनोदी शायरीतून सांगितले.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, VI King Denmark, ABS America तसेच बायफ, व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.